तर जवळपास वीस वर्षांनंतर मुंबईच्या वरळी डोममध्ये महाराष्ट्रातील राजकीयदृष्ट्या सर्वात प्रभावी असणारं ठाकरे कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. तर यात शिवसेना उद्धव ठाकरे व मनसेचे असंख्य कार्यकर्ते आणि मूळ शिवसेनेचे जुने शिवसैनिक यांच्यासाठी हा प्रसंग आल्हाददायक आणि उत्साहाचा ठरला असला तरी त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये अनेक प्रकारचे संदेश विविध पक्षांना हे पोहोचलेले आहेत. मग यात सध्या राज्यात सर्वात मोठा सत्ताधारी पक्ष असणारा भाजपा असो किंवा मूळ शिवसेना मानली जाणारी शिंदेंची शिवसेना असो, तसेच काँग्रेस असो किंवा दोन गटांमध्ये विभागली गेलेली राष्ट्रवादी असो, ठाकरे बंधूंचा हा बंधुभाव सर्वच पक्षांसाठी एक प्रकारे राजकीय समीकरणांची पुन्हा जुळवाजुळव करायला लावणारा ठरू शकतो. दरम्यान मग यामुळे शिंदेंवर आणि तसंच इतर पक्षांवर याचा काही परिणाम होऊ शकतो, पण हेच या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर शनिवारी पाच जुलैला मुंबईच्या वरळी डोममध्ये ठाकरे बंधूंनी हाक दिलेला मराठी भाषा विजयाचा विजयी मेळावा आयोजित करण्यात आला होता. तर यात पहिलीपासून हिंदी सक्ती करणारा राज्य सरकारचा आदेश मागे घेण्याची वेळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओढवलेली, त्याचा जल्लोष करण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र त्यातून मराठीच्या जल्लोषासोबतच ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणात सुद्धा जल्लोष पाहायला मिळाला. अर्थात हे एकत्रीकरण कौटुंबिक बंधुभावाचं असेल की राजकीय तडजोडीचं ते आगामी काळात हे कळणारच आहे. पण या मेळाव्यातील दृश्य ही महाराष्ट्रातील इतर पक्षांना राजकारणाचा सारीपाट पुन्हा एकदा मांडायला लावणारी होती. दरम्यान शिंदे गटासमोर मोठं आव्हान काय हे पाहिलं तर राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा सर्वात मोठा आणि थेट परिणाम होण्याची शक्यता आहे ती म्हणजे शिंदे गटावर. बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसा आपणच चालवत असल्याचा दावा करणाऱ्या शिंदेंना आता बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आणि त्यांच्या राजकीय मुशीत तयार झालेला पुतण्या यांच्याशी थेट वारशाशीच दोन हात करावे लागणार आहेत. शिवाय मोठ्या प्रमाणावर मराठी मतदारांमध्ये ठाकरे घराण्यासाठी असणाऱ्या सॉफ्ट कॉर्नरमुळे सुद्धा शिंदे गटाला त्यांच्या धोरणामध्ये मोठा बदल सुद्धा करावा लागू शकतो. तर याशिवाय ठाकरे घराण्यातील दोन्ही भावंड आणि त्यांची दोन्ही मुलं एकत्र येत असताना एकनाथ शिंदेंना बाळासाहेबांचा वारसा आपल्याकडेच आहे हे मतदारांच्या मनावर बिंबवण्याचं मोठं आव्हान हे आता असणार आहे. तर वरळीतील कार्यक्रमानंतरून संपूर्ण ठाकरे कुटुंबानं केलेल्या एकत्र फोटो सेशनमधून बाळासाहेबांचा वारसा त्यांच्या कुटुंबाकडेच असल्याचा संदेश देण्याचा हेतू असल्याचं बोललं जाते. त्यामुळे आता हे आव्हान शिंदे गटाची चिंता ही वाढवणार ठरू शकतं. मराठी प्रादेशिक अस्मितेच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे यांच्या वोट बँकला यातून मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. विशेषतः ऐन पालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरी मराठी मतदारांमध्ये याचे उमटणारे पडसाद सत्ताधारी महायुतीसह शिंदे गटासाठी सुद्धा आव्हानात्मक असणार आहेत. दरम्यान ज्या मूळ शिवसेनेतून एकनाथ शिंदेंनी आपला पक्ष उभा केला त्याच शिवसेनेचे ठाकरे बंधूंच्या रूपात पुन्हा एकत्रीकरण झाल्यास एकनाथ शिंदेंसमोर पक्षाचं कॅडर सांभाळणं हे एक मोठं आव्हान ठरू शकेल. तर शिवसेनेच्या मुळाशी असणारी बांधिलकी असणारे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते ठाकरे बंधूंच्या नव्या युतीकडे आकर्षित होणार नाहीत, यासाठी एकनाथ शिंदेंना अधिक सतर्कपणे पावलं उचलावी लागतील. तर महाराष्ट्रात उद्धव ठाकरे सरकार हे कोसळल्यापासून एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही भाजपासोबत आहे. त्या सत्ता बदलानंतर गेल्या पाच वर्षात अनेक निवडणुका या दोन्ही पक्षांनी एकत्र लढवल्या. दरम्यान मधल्या काळात अजित पवारांचा गटसुद्धा सरकारमध्ये सामील झाला आणि भाजपासाठी शिंदे गटाबरोबरच आणखी एक पर्याय हा सत्तेत आला. तर आता ठाकरे बंधूंचं एकत्रित आव्हान हे उभं राहिल्यास त्याचा फटका शिंदे गटाला बसण्याची दाट शक्यता आहे. तर या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये भाजपाकडून युतीची वेगळी समीकरणं मांडली गेल्यास एकनाथ शिंदेंसाठी युतीचं सत्तेतील आपलं स्थान हे कायम ठेवणं हे सुद्धा एक आव्हान म्हणून उभं राहू शकतं. तर शहरी भागातील भाजपच्या प्रभावामुळे एकनाथ शिंदेंना आपला पक्ष अशा ठिकाणी विस्तारताना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं बोललं जाते. विशेषतः गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षानं मिळवलेल्या ऐतिहासिक यशामुळे महायुतीमधील राजकीय समीकरणंसुद्धा बदलल्याचे चित्र हे निर्माण झालेले आहे. अनेकांच्या मते पुढील विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंचं महायुतीतील प्राबल्य कमी करण्यासाठी भाजपाकडूनच ठाकरे बंधूंना पडद्याआडून बळ दिले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान ठाकरे बंधू एकत्र येण्यावरून मोठी राजकीय चर्चा ही चालू असली तरी अद्याप त्यांच्या युतीबद्दल कोणती अधिकृत भूमिका मांडण्यात आलेली नाही. मात्र त्याआधीच या युतीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेंकडून केला जात असल्याचं बोललं जाते. शनिवारच्या विजय मेळाव्यानंतर एकनाथ शिंदे गटानं दिलेली प्रतिक्रिया यासाठी उदाहरण म्हणून पाहिली जाऊ शकते. तर यात ते बोलताना म्हणाले, एकाचा मराठीचा वसा, दुसरा भरतोय किसा, एकाचा स्वतंत्र सवता सुभा, दुसरा नुसताच आयतोबा अशी पोस्ट शिंदे गटानं केली असून यातून राज ठाकरेंचं कौतुक आणि फक्त उद्धव ठाकरेंवरच टीका केल्याचं स्पष्ट होतंय. पण मग आता ठाकरेंची युती भाजपाला आव्हान देणार का हे पाहिलं तर गेल्या विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे बत्तीस जागा स्वबळावर जिंकल्यानंतर भाजपानं महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं स्थान भक्कम केलेलं आहे. तर या निवडणुकीतील आकडेवारीनुसार भारतीय जनता पक्षाकडे महाराष्ट्रातील सव्वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के मतं आहेत. त्यांच्या पाठोपाठ काँग्रेसला मतं मिळाली असली तरी काँग्रेसपेक्षा भाजपची मतं जवळपास दुप्पट आहे. तर काँग्रेसला बारा पॉईंट बेचाळीस टक्के मतं मिळालेली आहेत. पण ठाकरेंच्या युतीमुळे भाजपच्या मराठी वोट बँकला धक्का बसण्याची शक्यता आहे. तर येत्या काही महिन्यांत महाराष्ट्राच्या शहरी व निमशहरी भागात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पार पडणार आहेत. तर या भागामध्ये ठाकरे बंधूंच्या युतीमुळे मराठी मतांचं ध्रुवीकरण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
तर मतांच्या टक्केवारीत थोडा जरी बदल झाला तरी मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक अशा शहरांमध्ये भाजपाला त्याचा फटका हा बसू शकतो. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणूक भाजपानं प्रतिष्ठेची केलेली असताना दरम्यान ठाकरे बंधूंच्या युतीमुळे भाजपच्या पालिका निवडणुकांमधील कामगिरीवर परिणाम झाल्यास सत्ताधारी पक्षासाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. यामुळे शहरी भागातील निवडणुकांमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीला चांगलं यश मिळाल्यास दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपाला हे युतीचं मोठं आव्हान हे उभं राहू शकतं. दरम्यान एकीकडे राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आल्यास शिंदे गट व भाजपाकडे असणाऱ्या मराठी वोट बँकेला धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात असताना दुसरीकडे ही युती झाल्यास अमराठी वोट बँक त्यांच्यापासून लांब जाऊन भाजपच्या पाठीशी जाण्यास सुद्धा शक्यता व्यक्त होती. त्याशिवाय जर आगामी महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या युतीने एकनाथ शिंदे गटाला धक्का दिल्यास महायुतीमध्ये सुद्धा भाजपाचं वर्चस्व आणखी वाढू शकतं. त्यामुळे एकूण पाहिलं तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांसाठी हा एक मोठा धक्का सुद्धा ठरू शकतो. अशात आता यामध्ये युती होते का हे पाहण्यासारखे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.